राम राम शेतकरी मित्रांनो, आज एवढं काम आहे म्हणता. अरे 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 अरे, कॅमेरामॅन हो पलीकडून. पहिलं जेवून घेतो, म्हणजे कामाचं काय व्हायचं ते होऊ जा. एवढं आज चौथा दिवस आहे, ऊस लावगण चालू या. घे बरं फटकन जेवायला. काय केलं या?
वांग्याची भाजी या.
जेवण जरा पटापटा पटापटा आवरा. आणि तिकडं कॅमेरामॅन दाखव दाबायचं किती राहिले ते.
धरा धरा. हे बघ या.
जवळजवळ आज दिवसभर दाबन ऊस दाबन चालू होई राहील. तर फटकन घेतो भाकर खाऊन आणि करतो पुढे कामाला सुरुवात. कर कर. ही अशी सरी मारायचं पण काम चालू आहे आणि त्या साईडला टिपरं आतरून ऊस दाबायचं पण काम चालू आहे. खूप खूप म्हणजे फास्ट काम चालू आहे. ट्रॅक्टरनं सरी आणि लगेच पाठीमागं ऊस आतरून दाबाय पण चालू आहे. खूप काम हो मित्रांनो, एवढं आतरून ठेवलेलं आहे आणि हे आता आपल्याला तात्काळ लगेच दाबून घ्यायचं आहे. पाचच्या मोटरचं पाणी इतकं पडतंय मित्रांनो, 5 HP. आतराय पण चालू आहे. जरा आता दाबून घ्या त्याला. विहिरीचं पाणी आहे आणि तिकडं पलीकडं जर बघितलं तर सरी मारायला चालू आहे. आणि इकडं आतरून पण घ्यायल्यात आणि एवढं आता हे दाबून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही 5 HPचं पाणी आणि विहीर आणि सोलार अंतर किती आहे बघा पाण्यापासून. हे आहे सोलार आणि इथं आहे विहीर. इतकं अंतर आहे. काय करा, एक जण निम्यातून या आणि एक जण निम्यातून.
आता पाणी एका एकाच वेळेला सोडावं लागेल. तुम्ही घरचे होतो हो.
घरचे दाबते पलकडीला.
दबायलाय का?
नाही बी दाबला तरी दाबाला.
हम्म?
पाऊस मोठी.
दबत असेल ना? एवढं रान आहे बघा दाबाय मला. ह्या इथून सुरुवात करायची. पूर्ण 1.5 एकरचा प्लॉट आहे.
बाया तोडत्यात ऊस दाबायचं आणून काढा म्हणून.